शहाणे बना आणि अवैध दारू विक्री बंद करा अशी तंबी Ajit Pawar यांनी दारू विक्रेत्यांना दिलेली आहे. पुण्यामधील केशवनगर, मुंढवा या परिसरामध्ये अवैध मद्य विक्री होत असल्याची तक्रार नागरिकांनी अजित पवारांकडे केली. यावेळी अजित पवारांनी अधिकाऱ्यांना त्या संदर्भात आदेश देत दारू विक्रेत्यांना जोरदार तंबी दिली आहे. ज्याला दारू घ्यायची आहे तो आपल्या घरी घेईल असा मिश्किल टोला सुद्धा त्यांनी लगावलाय.
हा विषय मला माहिती आहे दादा. इथं काय झालंय की ते दुकान विकतंय हे ठीक आहे, त्याच्या बाहेर दोन हातगाड्या उभ्या केल्या आणि लोक तिथंच विकत घेतात. त्या हातगाडीवर अंडा भुर्जी मिळते, तिथंच लिकर कन्झ्युम करतायत आणि त्याच्यामुळे सगळ्या महिलांना, नागरिकांना त्रास होतोय आणि त्या दुकानदारांनीच पुढच्या गाड्यांना भाड्याने दिलेलं आहे आणि आपले लोक त्याच्यावर कारवाईच करतात. पोलीस आणि आपलं अतिक्रमण, मग तेच की म्हणजे.
नाही नाही मला मनोज पाटील तुमची मदत पाहिजे आणि आमच्या पीएमसी कमिशनरांची. तुम्ही कुणाच्याही असू द्या, त्यांना म्हणा की आज अशा अशा पद्धतीने झाली, नाही तर तुमच्या दुकान मी त्याच्यावर मग डायरेक्ट माझ्या अखत्यारीमध्ये त्याचं दुकान रद्द करीन. त्यांना म्हणा तशी वेळ येऊन देऊ नका, तुम्ही शहाणं बना आणि इथलं हे सगळं बंद करा. तुम्ही तुमची विक्री करता, विक्री करा, ज्याला घ्यायचं तो घेईल आणि त्याच्या घरात काय पीत बसायचं पीत बसेल नियमाने, नाही तर पुन्हा दाखवते Ajit Pawar म्हणले पीत बस.
Zee चोवीस तास.